आणि जालन्यामध्ये प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य शोभा यात्रा काढण्यात आली आहे. शहरामधील आनंदवाडी येथील श्रीराम मंदिरापासून यात्रेला सुरुवात झाली. बडी सडक येथील श्रीराम मंदिरात या शोभायात्रेचा समारोप झाला आणि यावेळी श्रीराम जयराम जय जय राम या घोषणेनं परिसर पूर्णपणे दणाणून गेला. या भव्य शोभायात्रेमध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Ravsaheb Danve, शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांच्यासह सर्वपक्षीय नेते सुद्धा सहभागी झाले होते. आणि यामध्ये ढोल पथक, लेझिम पथक, संबळ पथक, भजनी मंडळ, टाळकरी भजनी असे पारंपरिक वाद्यही होती. आनंदवाडी येथील श्रीराम मंदिर येथून संत महंतांच्या उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात झाली आणि मिरवणुकीमध्ये श्रीराम मंदिर समितीचा प्रभू श्रीराम आणि सीता मातेचा जिवंत देखावा सुद्धा सहभागी झाला. त्यामध्ये मागे रथामध्ये प्रभू श्रीराम आणि सीतेची मूर्ती तसेच सोबत मंदिरांचा कळस, एका रथात संत महंत आणि सजीव देखाव्याच्या माध्यमातून विविध समाजाचे प्रतिनिधित्व करणारे रथ सुद्धा होते. आणि याशिवाय यात्रेमध्ये रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. शोभायात्रेमध्ये सहभागी झालेला प्रभू श्रीराम आणि सीतामातेचा जिवंत देखावा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय.
च्या बाहेर सुद्धा हा सोहळा साजरा करण्यात येतो. गावागावात, शहरा शहरात अशा प्रकारचा आनंदोत्सव साजरा होताना आपल्याला दिसतोय. आज जालना शहरात आणि एकूणच जालना, संभाजीनगर आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा देशात प्रमाणे या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचा आनंदोत्सव साजरा होतो. आज सकाळी 7 वाजता जालना शहरात समस्त हिंदू बांधवांनी श्रीरामाचं दर्शन घेऊन एक मोठ्या प्रमाणावर रॅली काढली. त्यामध्ये वृद्ध, बालक, तरुण सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे.
तिथं रामलला येतात अयोध्येमध्ये. जालना शहरामध्ये आज निश्चितपणे बडे सडकच्या राम मंदिराचा कलशरोहण त्या ठिकाणी होणार आहे आणि उद्याच्या स्थापनेसंदर्भामध्ये एक मोठा उत्साह जालना शहरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो आणि चांगल्या पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत, रामाचा गजर करत आहेत, रामनामाचा महिमा या ठिकाणी सुरू आहे आणि आम्ही त्या सर्व आनंदामध्ये सहभागी आहोत.